मिरजेतील वसंतदादा पाटील मराठी मुलांची शाळा येथे पालक महिलांसाठी संक्रांत सणाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नदीवेस वसंतदादा पाटील मराठी मुलांची शाळा येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर सुजाता साळुंके, अश्विनीताई कुलकर्णी, सुमेधा कुलकर्णी आदी मान्यवर व पालक महिला उपस्थित होत्या. किशोरवयीन मुलींमध्ये होणारे शारीरिक बदल, मुलींच्या समस्या, आहार या विषयावर डॉक्टर सुजाता साळुंके यांनी महिलांना मार्गदर्शन केले. संक्रांत सणानिमित्त मुलांना दीर्घ आयुष्य मिळावे यासाठी बोरनाळ कार्यक्रम घेण्यात आला. मुलांचे औक्षण अश्विनीताई कुलकर्णी यांनी केले. महिला पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. पालकांनी आपल्या पाल्याला बालमजुरीपासून वंचित ठेवावे यासाठी शाळेच्या आवारात पोस्टर प्रदर्शन ठेवले होते. या कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले होते.
खाण्यापिण्यात सगळे पोषक घटक. आता मुस्लिम लोकांच्यात काय असतंय, सारखं नॉनव्हेज, रोजच मटन. आमच्याकडे पेशंट येतात ना, आता केस पांढरी झाले म्हणून 17-18 वर्षाचा मुलगा आलाय तर तो रोज आणि संडास साफ होत नाही. काय कारण? रोज त्याला मटन खाल्ल्याशिवाय चालत नाही. मग ते त्यात काय असतंय, सगळे फूड म्हणजे ते पोषक द्रव्य, जीवनसत्व जे काय सगळ्या पदार्थांमधून मिळायला पाहिजे ते मिळत नाहीत ना त्याला. पालेभाजीमधून जे मिळतंय, पालकमधून जे आयर्न मिळतंय, ह्याच्यातून कॅल्शियम मिळतंय कोबीमधून, ते जे काय मग मी काय म्हणते ते मिळत नसल्यामुळं हे रक्तपुरवठा, रक्तातून जे पोषक द्रव्य केसांच्या मुळाने मिळायला पाहिजे.
शिक्षित असू दे, तरी पण तुम्ही वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल संस्थेतर्फे आणि शाळेतर्फे तुमचे हार्दिक हार्दिक आभार. संक्रांतीच्या निमित्तानं तिळगुळ घ्या, गोड बोला. सहकार्य शाळेला आपलं नेहमीच आहे, ते वाढेल अशी तुमच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करते. इथंच थांबते. धन्यवाद.